बसत बसत आलं तरी चालेल ना. आणि असं पुढे लोड द्यायचा, जेवढी दगडाचा सपोर्ट घेता येईल तेवढं घ्यायचं, माकडासारखं एक चालू. दुर्ग संवर्धन कार्यातून इथे काही पायऱ्या बनवण्याचा प्रयत्न केलाय, पण या पायऱ्यांमुळे खरंच आपल्याला चढायला सोपं जातं. तर आपण आपल्या ट्रेकला तिथे एक घर दिसतंय, त्या घराची इथून सुरुवात केली होती. अशी ही पूर्ण चढाईवरती करून आता आपली पोरं पाणी प्यायला थांबल्यात आणि आपल्या समोरच हा असा गड दिसतोय आणि ही जी मधली खळ आहे. शिव सकाळ मित्रांनो. मित्रांनो, आज आपण आलोय रायगड जिल्ह्यातील पाली या गावात आणि ह्याच पाली गावामध्ये आपल्याला अष्टविनायकांपैकी एक प्रसिद्ध गणपती म्हणजे बल्लाळेश्वराचं मंदिर आपल्याला ह्या पाली गावात बघायला मिळतं. आणि ह्या गणपतीचं दर्शन घेऊन आत्ता आपण बरोबर मंदिराच्या मागं या साईडला आपल्याला एक किल्ला दिसत असेल, तर तो किल्ला म्हणजे sarasgad आहे. तर आज आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून या किल्ल्याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहे. एक नवीन प्रकारची माहिती देण्याचा प्रयत्न आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करणार आहे. तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ पूर्ण बघा.
पाली गावातूनच खऱ्या अर्थाने सरसगडाच्या ट्रेकला सुरुवात होते. पाली गावातून दिंडी दरवाजापर्यंत जायला साधारण 1 तास लागतो आणि दिंडी दरवाजा ते बालेकिल्ल्याला जाण्यासाठी पाऊण तास लागतो. गडावर जाण्यासाठी आत्ता सध्या एकच वाट अस्तित्वात आहे, ती वाट म्हणजे दिंडी दरवाजा.
तर पायथ्यापासून एक 10-15 मिनिटं चालून झाल्यानंतर आपल्याला पूर्ण असा सपाट प्रदेश लागतो आणि हा सपाट प्रदेश थोडासा पार केल्यानंतर पुन्हा एकदा दुसरी खडी चढायला सुरुवात होते. या गडावर येण्यासाठी आपल्याला 3 असे अवघड टप्पे, अवघड तर नाही म्हणता येणार, पण अशा अंगावर येणारे 3 टप्पे की तिथं आपलं दमछाक होतो. आणि आत्ता तर सकाळचे 8 वाजले, ते प्रचंड असं ऊनसुद्धा जाणवू लागले. तुम्ही बघत असाल एकंदर तर फुल असं घामाने भरल्यासारखेच झाले. तर आता आपण दुसरा टप्पा पार केल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा या गडाचं सुंदर असं रूप मागच्या साईडला आपल्याला बघायला मिळतं आणि इथूनच आपला तिसरा टप्पा हा चालू होतो. तर तिसरा टप्पा खतरनाक असू शकतो, कारण पूर्ण स्लिपरी दिसते इथून. तर बघू वरती गेल्यावर नेमकं काय.
सरसगडाचा उपयोग मुख्यतः टेहळणीसाठी करत असत. या गडावरून पाली व जवळच्या संपूर्ण परिसरावर टेहळणी करता येत होते.
काय साचलाय सगळं.
गाळ साचलाय. चल, अख्खा गाळ साठला त्याच्यात.
हे मातीवरनं वाहून आलेली सगळे बसलेले दिसते ना.
तर मित्रांनो, दुसऱ्या पॅचनंतर आपण गडाच्या बऱ्यापैकी जवळ येतो आणि तिथून आल्यानंतर आपल्याला मागे दिसत असेल तर हे बघा, दुर्ग संवर्धन कार्यातून इथे काही पायऱ्या बनवण्याचा प्रयत्न केला आहे. पण या पायऱ्यांमुळे खरंच आपल्याला चढायला सोपं जातं, नाहीतर इकडचं जर दिसत असेल तुम्हाला असे पूर्ण वाट ही अंगावर आल्यासारखी वाटते आणि तिथंच आपण खूप दमतो. पण या पायऱ्यांनी थोडाफार मार्ग हा सुखद झाला आहे. त्यामुळे ज्या दुर्गसेवकांनी हे काम केलं आहे त्यांचे खरंच खूप खूप आभार आहे.
गडाच्या पायथ्यापासून पठारावर आल्यावर समोरच दिसणारे उत्कृष्ट बांधणीचे बुरुज आणि दोन बुरुजांच्या मधून जाणारी घळ दिसते. हे दोन बुरुज म्हणजे सरसगडाचे भक्कम असे दोन खंदे पहारीच आहे.
याच्या दमतोय का?
नाही.
याचे किती किल्ले बघितले रे आतापर्यंत तू?
दोन झाले.
दोन फक्त?
हा.
पहिला कोणता किल्ला होता?
पहिला रायगड.
वा, आता हा दुसरा sarasgad.
हा.
मजा येते ना किल्ला बघायला, आपला इतिहास कळतो.
हा.
आता किती किल्ले बघणार याच्या पुढे?
आता
हा
350 किल्ले.
आता आईला तू तर आमचा पार्टनर बनशील आता, हो ना. तर मित्रांनो, अजून एक पॅच वरती चढून आल्यानंतर पुन्हा एकदा हा गड आपल्याला खुणवतोय की लवकर या, लवकर या, मी तुमची वाट बघतोय. तर आपण आपल्या ट्रेकला तिथे एक घर दिसतंय, त्या घराची इथून सुरुवात केली होती. अशी ही पूर्ण चढाईवरती करून आता आपली पोरं पाणी प्यायला थांबल्यात आणि आपल्या समोरच हा असा गड दिसतोय. आणि ही जी मधली खळ आहे इथूनच बहुतेक पायरी मार्ग असू शकतो. इथून आपल्याला अशी तटबंदी पण बघायला मिळते. अजून शाबूत आहे, आपल्याला अशी सुंदर अशी तटबंदी सुद्धा बघायला मिळते. आणि आता इथून वरती जायचं वाटतं आपल्याला. तर आता बघू वरती गेलो नेमका आता रस्ता कुठे, शक्यतो हा असाच रस्ता असणार आहे. एक विश्रांतीचा ब्रेक घेतलाय, पण इथं विश्रांती घेत असतानाच मस्त असं वारं सुटलंय. ऊन तर आहे बाहेर, पण थंड अशी हवा सुटली. आणि त्याचबरोबर आपल्याला मागं दिसतोय बघा किती सुंदर असा sarasgad आपल्याला बघायला मिळतोय. तर बऱ्यापैकी एक अर्धा पाऊण तास झालाय, आम्ही मस्तपैकी या ठिकाणी बसलोय. किल्ला जवळच आहे, त्याच्यामुळे आपण काय घाई करत नाही, आपल्याकडे पूर्ण दिवस आहे.
तर आता थोडा वेळ अजून इथं बसू आणि मस्तपैकी मागं किल्ला आहे, वरती जाऊ.
sarasgad killa माची व बालेकिल्ला या दोन भागात विभागलेला आहे. पाली गावातून डोंगरधारेवरून गडाच्या माचीवर जाताना दोन कातळकड्यांमध्ये कातळात कोरलेल्या 100 पायऱ्या चढाव्या लागतात. पायऱ्यांच्या वाटेवर कातळात कोरून काढलेले प्रवेशद्वार सुद्धा आपल्याला पाहायला मिळते.
आत्ता आपण बरोबर गडाच्या हा एक रॉक पॅच आहे, या रॉक पॅचच्या इथं आलोय. रॉक पॅच दिसतोय तर इथून सोपा, पण आता चढताना नेमकं काय होतंय ते आपण बघूया. सावकाश आहे अशा बसत बसत आलं तरी चालेल ना. आणि असं पुढे लोड द्यायचा, जेवढी दगडाचा सपोर्ट घेता येईल तेवढं घ्यायचं, माकडासारखं यायचं चालत. दोन्ही मस्त हाताने ग्रीप ग्रीप पकडत ये व्यवस्थित आतमध्ये, हा, आणि सगळं वजन पुढे द्यायचं. तर मित्रांनो, आत्ता आपण हा पूर्ण रॉक पॅच चढून गडाच्या वरपर्यंत आलोय आणि इथून आपल्याला पायरी मार्ग चालू होतो. त्याच्या अगोदर आपण पायरी मार्गाला जाण्या अगोदर आपल्या डाव्या हाताला अशी एक गुहा लागते, भुयारच दिसतो वाटतं. तर आपला PM आतमध्ये गेलाय. काय आहे रे आतमध्ये?
गुफाच आहे भाऊ, गुफाच आहे.
हा, गुफाचे पाणी आहे का आतमध्ये?
नाही.
नाही ना, काळजी घे बाबा, मधमाशा वगैरे असू शकतात, टॉर्च वगैरे राहून जा.
नाही, रोडच आहे भाऊ, गुफाच आहे.
तर मित्रांनो, गडाव असे काही भुयारी मार्ग आपल्याला बघायला मिळतात. शक्यतो तिथे जाण्याचा प्रयत्न करू नका जर तुम्ही एकटे किंवा सोलो ट्रेक करत असेल तर, कारण या ठिकाणी मधमाशांची पोळं, जंगली प्राणी वगैरे तिथं असू शकतात, त्याच्यामुळे आपल्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. तर बऱ्यापैकी वरती आल्यानंतर आपल्याला हा गडाचा पायरी मार्ग बघायला मिळतो. असाच पायरी मार्ग आपल्याला जीवधन, रतनगड, हरिहरगड अशा ठिकाणी बघायला मिळतात. संपूर्ण अशा कातळात खोदलेल्या ह्या पायऱ्या आहे. हा गड दोन टप्प्यामध्ये आहे. पहिली गडाची माची येते, त्यानंतर बालेकिल्ला येतो. आता आपण ह्या सुंदर अशा पायऱ्या चढून गडाच्या वरती प्रवेश करणार आहे. तर अशा बऱ्यापैकी आपण पायऱ्या चढून वरती आल्यानंतर आपण येऊन पोचतो ते दिंडी दरवाजाच्या इथं. आता गड संवर्धन कार्यातून या ठिकाणी या दरवाजाला लाकडी सागवानी दरवाजे सुद्धा लावले ते, त्याच्यामुळं ह्या दरवाजांना, या गडाला एक पुनर्वैभव त्याचं प्राप्त झाले. तर आता आपण या दरवाजातून आतमध्ये जाऊयात.
या. वा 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 वा. तर दरवाजातून आतमध्ये आले की आपल्याला या ठिकाणी पहारेकऱ्यांना राहण्यासाठी त्या काळी जागा असायची. याला देवड्या म्हणतात. तर इथं पहारेकरी असायचे, म्हणजे चेकपोस्ट सारखं काम इथून व्हायचं. तर आता ह्या पायऱ्या चढून आपण गडाच्या माचीवर प्रवेश केलेला आहे. तर आत्ता आपण बरोबर इथून पायऱ्यांनी वरती आलो. इथून असा दरवाजा आहे, इथून परत पायऱ्या दिसतात आपल्याला. त्या पायऱ्यांनी वरती इथं येतो आपण आणि इथून गडाचा उर्वरित भाग बघण्यासाठी इथं सुद्धा काही जुन्या काळातील पायऱ्या आहे. त्या पायऱ्यांनी आता आपल्याला वरती जायचं आहे आणि त्यानंतर वरती हा गडाचा बालेकिल्ला आहे, त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला जायचं आहे. आपण ह्या साईडला काय अवशेष आहे का ते बघूयात आणि तिथून पुन्हा परत येऊन या पायरी मार्गाने आपण वरती जाऊयात त्या साईडला.
दरवाजातून आतमध्ये आल्यानंतरच समोरच आपल्याला उत्तुंग असा सरसगडाचा बालेकिल्ला बघायला मिळतो. या बालेकिल्ल्याला प्रदक्षिणा मारून आपण संपूर्ण गडाची फेरी पूर्ण करू शकतो. या वाटेवर आपल्याला कातळात कोरलेल्या अनेक लेणी, त्याचबरोबर पाण्याची खांबटाकी सुद्धा बघायला मिळतात. डाव्या बाजूला चौकोनी बांधणीचा तलाव लागतो. या तलावातील पाणी पिण्यायोग्य नाहीये.
पाण्याचं टाकं बघून आल्यानंतर आपण हा जो मागाशी बघितला होता तो पायरी मार्ग आहे, त्या मार्गाने आता आपण वरती जाऊया. या ठिकाणी अशी दगडी रचली आहे, म्हणजे काहीतरी इमारतीचा एखादा अवशेष असू शकतो. आणि ही आपल्याला अशी तटबंदी दिसते, त्याच्यावरती पायऱ्या पण दिल्या ते. आणि हे बघा त्या ठिकाणी आपल्याला दिसतोय बरोबर इथं छोटासा तैलबैला दिसतोय. तैलबैला, घनगड, sudhagad असे बऱ्यापैकी किल्ले आपल्याला इथून बघायला मिळते ते.
इथून पुढे गेल्यानंतर पिण्यायोग्य पाण्याची 3 टाके आपल्याला बघायला मिळतात. पुढच्या मार्गात कातळ पोटाशी खोदलेले लांबलचक आणखी एक खांबटाक आहे. समोर दिसत असणारं पाण्याचं टाकं हे संपूर्णपणे कातळात कोरलेलं आहे. आता या टाक्यामध्ये पाणी आहे, पण ते पिण्यायोग्य नाहीये. पाण्याने भरलेल्या खांबटाक्याच्या जवळच दुसरे असे एक खांबटाके आहे, त्याच्यामध्ये सध्या पाणी नाहीये, परंतु त्या ठिकाणी एक गणपतीची मूर्ती आपल्याला बघायला मिळते.
साधारण आता 11 वाजले, आपण गडाच्या माचीवर पोचलो आणि आत्ता गडाच्या माचीवर आपण पाण्याची टाकी वगैरे बघितलं आणि जी बालेकिल्ल्याची भिंत होती त्या भिंतीच्या साईडनेच आपण आता सरळ पुढे चाललोय. तिथं एक असं प्रकरण झालं की यावेळेस मधमाशा तिथं पाणी प्यायला येतात, त्याच्यामुळे आपण त्या टाक्यांची इथं काही जास्त वेळ थांबलो नाही, कारण समजा जर मधमाशा पिसळल्या खूप अवघड होतं, कारण अशा घटना खूप घडल्या ते मधमाशांच्या हल्ल्यामध्ये खूप सारे ट्रेकर जखमी झाले, ते काही लोकांचा मृत्यूसुद्धा झाला आहे. त्याच्यामुळं ज्या ठिकाणी मधमाशा आपल्याला दिसतील थोडंसं तिथून लांब राहण्याचा नक्की प्रयत्न करा. तर हा महादरवाजा आहे, तर इथून असं हे बघा हे बुरुज वगैरे, पण आत्ता हा रस्ता अस्तित्वात नाही, म्हणजे शक्यतो याच्यात जास्त ट्रेकर वापरत नसेल, लोक बहुतेक त्या दिंडी दरवाजानेच या गडावर येत असतील, कारण आपल्याला इथून सगळे अवशेष दिसतात ते, पण पायवाट अशी मळलेली दिसत नाही. हा महादरवाजा बघून आपण आपल्याला या साईडला एक अजून एक पाण्याचं टाकं बघायला मिळतं आणि इथं खरंच खूप जास्त थंडावा आहे आणि पाणी स्वच्छच आहे ना PM हे
स्वच्छ आहे, फक्त वर गवत पडलेलं आहे. आतमध्ये बघ ना, दाखव ना इकडे कसलं क्लिअर आहे बघ.
क्रिस्टलच आहे रे ते, त्याच्यामुळे हे होते.
खाली तळ दिसतोय डायरेक्ट.
पिण्यासाठी वापरत असेल, वापरू शकतोय आपण प्यायला. हा असा संपूर्ण असा उभा टपरा आपल्याला पार करायचा आहे आणि त्या ठिकाणी जो बुरुज दिसतोय तिथे जायचं आहे. तिथे बहुतेक एक दरवाजा असू शकतो.
सावकाश. तर मित्रांनो, खूप कसरत केली. 2-3 रॉक पॅच होते खतरनाक, ते चढून आपण वरती आलो. म्हणजे आपण बालेकिल्ला प्रवेश केला. बालेकिल्ला प्रवेश केल्यानंतर आपल्याला ही गोष्ट बघायला मिळते. आणि आपण पुढं त्या साईडला एक मंदिर आहे, बहुतेक शंकराचं मंदिर आहे, केदारेश्वर मंदिर. तर आपण त्या मंदिराकडे जाऊयात तिथं. तर आत्ता बरोबर आपण गडाच्या बालेकिल्ल्यावरील त्या साईडला दिसतंय ते शिवलिंग आहे. आपण त्या ठिकाणी चाललोय केदारेश्वराच्या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. तर मित्रांनो, आत्ता आपण सरसगडाच्या बालेकिल्ल्यावरून खाली आलो आणि परत आपण येऊन थांबलोय दिंडी दरवाजाच्या इथं. अशा प्रकारे आपली या गडाची पूर्ण ही फेरी पूर्ण झाली. तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून या गडाची काही अनोखी, काही नवीन माहिती नक्कीच मिळाली असेल. त्यामुळं हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे जेणेकरून जे नवीन असेल, जे पहिल्यांदा असेल या सरसगडावर भेट देण्यासाठी येणार असेल त्यांनाही आपली माहिती उपयुक्त पडेल. त्याच्यामुळं हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत, जास्तीत जास्त शिवभक्तांपर्यंत शेअर करा. आणि एक टिप तुम्हाला देतो की गडावर कुठेही राहण्याची सोय नाही आहे, गडावर कुठेही आपल्याला जेवणाची सोय नाही आहे. आपलं आपलं जेवण आपण घेऊन यायचं. उन्हाळ्याच्या काळात गडावर खूप जास्त ऊन आहे, जास्त कुठं अशी सावली नाही की जिथे तुम्ही थांबू शकता. त्याच्यामुळं पाणी जास्त आपल्याजवळ ठेवा. गडावर पाण्याची 2-3 टाके आहे, पण त्यांच्यामध्ये कचरा आहे. त्यातलं कोणत्या टाक्यातलं पाणी पिण्यायोग्य आहे आपल्याला काही समजत नाही, पण जिथे थोडेफार स्वच्छ प्रमाण पाणी दिसेल तर ते आपल्यासोबत भरून ठेवा, कारण खाली जाताना तुम्हाला त्याचा उपयोग होऊ शकतो. तर अशी होती ही संपूर्ण माहिती या गडाची. जय शिवराय.